हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल आणि स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर सकाळची माझी बाहेरची झाडझूड वगैरे सगळी झाली होती आणि मग मी मागच्या टेरेसवर जे झाडं आहेत तर त्या सगळ्यांना पाणी वगैरे टाकून दिलं, कारण आता ना ऊन वगैरे जास्त पडतं तर त्याच्यामुळे दोनही वेळेस पाणी टाकावं लागतं, सकाळी आणि संध्याकाळी. कारण दिवसभरामध्ये पूर्ण पाणी शोषून घेतं उन्हामुळे आणि सगळी झाडामधली जी माती आहे ती कोरडी झाल्यासारखी होते. कुंडीमधली जी झाडे असतात तर त्यांना टाकावंच लागतं पाणी, नाहीतर जी जमिनीत झाडं आहे तर त्यांना एवढा पाण्याची गरज पडत नाही. दिवसातनं सकाळी वगैरे टाकलं तर होऊन जातं. तर समोरच्याही सगळ्या पोर्चमधल्या झाडांना पाणी टाकलं मी, कूलर वगैरेही भरून घेतला आणि नंतर मग आंघोळ वगैरे झाली माझी. आणि आज थोडं मला मंदिरात जायचं आहे. तर इकडे बघा, जांभळाच्या झाडाला मस्त अशी जांभळं लागलेली आहेत. घरी असे अंगूरसारखे दिसून राहिलेले आहे छान. काही पिकली आहेत तर काही पिकणं पिकायची आहेत ती. आणि खायला तर इतकी चविष्ट आहे की म्हणजे जसं मार्केटमधनं आणलेली जी असतात तर ती थोडी तुरट लागतात, खाल्ल्यानंतर तोंडही तुरट येतं. मात्र घरची आहेत तर अगदी खायला गोड आहे, कितीही खाल्ले तरी तोंड तुरट येत नाही, खूप छान आहे चवीला. तर मग मी नाश्ता वगैरे बनवून घेतला होता आणि मुलांनी आईने वगैरे नाश्ता केला होता. मला थोडा उपास होता आज, कारण मला मंदिरात आज पूजा न्यायची आहे. मग स्वयंपाक वगैरे मी सगळा करून घेतला आणि मग पूजा करायची होती मला. तर आता पूजा करून नंतरच मग मी मंदिरात जाणार आहे, म्हणून आधी स्वयंपाक वगैरे सगळं किचन वगैरे मी क्लीन करून घेतलं आणि नंतर मग थोडं फुलं वगैरे आणायची होती मला पूजेसाठी, तर मी खाली गेली होती. मात्र आता झाडांनाही ना विशेष अशी फुलं येऊन नाही राहिलेली आहे, नाहीतर जास्वंदाची वगैरे भरपूर फुलं येतात आमच्याकडे झाडांना. तर मी खाली गेली होती तर बघा झाडाचे दोन आंबे पडले होते. छान आता थोडी हवाधूम वगैरे सुरू आहे तर त्याच्यामुळे तर मस्त असे पिकले आहे आंबे आणि छान पिवळे आलेले आहे. जेव्हा कच्चे असतात ना तेव्हा खूप आंबट असतात चवीला, मात्र जेव्हा पिकतात ना तर खूप छान गोड असे लागतात ते. तर म्हणजे लोणच्याचे आंबे आहेत ते. आणि नंतर मग मी पूजा करायला घेतली. तर पूजा वगैरे झाली माझी आणि अन्नपूर्णा मातेला मी ना तांदळामध्ये ठेवत असते वाटीमध्ये. तर मी आठवड्याच्या आठवड्याला ते तांदूळ बदलवीत असते. तर ते तांदूळ वगैरे मी बदलवून घेतले आणि खालून फुलं आणले. तर आज काही जास्त फुलं नव्हते, त्यामुळे मग थोडे गुलाबाची मी फुलं तोडून घेतली, कारण मंदिरातही मला पूजा करायला जायचं होतं. नाहीतर सहसा आमच्याकडे कुणीच म्हणजे गुलाबाची फुलांना हात लावत नाही, तोडत नाही, कारण आम्हाला झाडाला फुलं आवडतात गुलाबाची. बाकीचे तर मग जास्वंदाचे किंवा मग ते पांढरे फुलं वगैरे येतात झाडाला, ते आम्ही तोडत असतो.
गुलाबाची वगैरे नाही तोडत, मात्र आता कमी होते म्हणून मग मी तोडून घेतले. आणि मग मी वर आली होती, कारण कडुनिंबाच्या झाडाची ना थोडे पानं पाहिजे होते मला मंदिरात न्यायसाठी, तर ती पानं वगैरे घेतली मी कडुनिंबाची. घरीच खूप मोठं झाड आहे आमच्याकडे कडुनिंबाचं, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि पूजेचं ताट वगैरे तयार करून घेतलं मी आणि मग मी मंदिरात जायला निघाली. तर थोडा दही भात वगैरे घेतला होता मी, कारण देवीच्या मंदिरात जायचं होतं मला. तर चला तुम्ही सगळे माझ्यासोबत मंदिरात. तर मंदिरात आले होते मी आणि अपेक्षा. आणि ना भरपूर मोठा असा परिसर आहे मंदिराचा छान. आणि मंदिरासमोर खूप मोठा ग्राउंड वगैरे पण आहे, म्हणजे संध्याकाळची वगैरे मुलं छान इथे खेळत असतात क्रिकेट वगैरे. आणि आजूबाजूला छान अशी खूप मोठी मोठी झाडे वगैरे लावलेली आहे, तर जिकडे तिकडे छान असं हिरवं हिरवं असतं. आणि समोर असं छान खूप मोठं शेड वगैरे पण आहे, म्हणजे पाऊस वगैरे आला तर असा काही प्रॉब्लेम येत नाही. कारण नवरात्रामध्ये वगैरे आरतीच्या वेळेस वगैरे पाऊस यायचा, त्याच्यामुळे मग सगळ्यांना उभं राहायची वगैरे खूप प्रॉब्लेम व्हायची. कारण आता ऋतूचं तर तुम्हाला माहितीच आहे, पाऊस कधी येईल त्याचं काहीच सांगता येत नाही. तर म्हणून इथे परमनंट शेड वगैरे बनवून घेतलेला आहे टिनाच्या पत्र्यांचं. आणि मग मी पूजा वगैरे करायला घेतली. तर बघा संपूर्ण परिसर असा आहे छान. भैरवनाथाचंही मंदिर आहे हे, आणि हे आहे शीतला माताचं मंदिर. तर ना जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मी म्हणजे या मंदिरात यायची. अगदी छोटंसं मंदिर होतं हे, असं म्हणजे वाकून पूजा करायला जावं लागायचं, इतकं असं छोटं मंदिर होतं. मात्र आता खूप छान असं बनलेलं आहे, काही वर्षामध्येच हे सगळं काम झालेलं आहे. तर शीतला माताचं मंदिर आहे ते, आणि तिथेच काली माताची मूर्तीही स्थापित केलेली आहे. तर मग मी तिथलीही पूजा वगैरे करून घेतली. तर मी मंदिरात पूजा करायला का आली, तर मध्यंतरी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी माहेरी गेली होती तेव्हा थोडी तब्येत खराब झाली होती आणि थोडा चेहऱ्यावर ऊत वगैरे आला होता माझ्या. तर थोडा काजण्या गोवर जो असतो तो प्रकार थोडा होता, पण पूर्ण मलाही माहिती नाही ते काय होतं. पण मम्मी म्हणत होती की थोडं आता हे दिवस असतात ते सगळ्या गोष्टींचे, तर थोडी पूजा घेऊन तू मंदिरात चालली जाशील. म्हणून मग मी पूजा घेऊन मंदिरात गेली होती, दही भात वगैरे जे काही असतं पूजेचं. आणि येता येता मग शंकरीच्या मंदिरातही मी दर्शन वगैरे घेतलं. आणि आज होता सक्षमचा रिझल्ट, तर टेन्थचा रिझल्ट आहे आज. आणि तो तेच चेक करत होता, कारण दुपारी एक वाजताच्या नंतर सगळ्या लिंक म्हणजे ओपन होणार होत्या वेबसाईटवर.
पण थोड्या बिझी दाखवत होत्या. आणि मग चेक केलं तर Result आला होता. तर सक्षम आणि सार्थक, सार्थक म्हणजे माझा पुतण्या आणि माझा भाचा देवांश, तिघंही दहावीला होते. तर सक्षम, सार्थक, देवांश तिघंही पास झाले. तर Result छान आला आमच्याकडे. तर सगळे खुश होते आणि सक्षमला एटी पर्सेंट आले. आणि माझा ना मामाचा मुलगा आला होता आदित्य, तर थोडा वेळ बोलत बसलो आम्ही. आणि मग सक्षम सगळ्यांसाठी लस्सी आणायला गेला होता, कारण आईस्क्रीम कुणाला खायची नव्हती, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत. तर सगळे म्हणत होते की लस्सीच प्यायची आहे. तर मग सक्षमला मी लस्सी आणण्याकरिता पाठवलं आणि मग सगळ्यांनी आम्ही लस्सी वगैरे एन्जॉय केली छान दुपारी. आणि मग संध्याकाळी ना साधारण चार साडेचारच्या सुमारास मस्त अशी हवा सुटली होती बाहेर, तर थोडा वेळ बाहेरच उभे होते मी. आणि आता वाजले आहेत साडेपाच. तर मी थोडी बाहेर चाललेली आहे. घराशेजारी इथे आता लग्न आहे दोन दिवसानंतर, तर तिथेच जायचं आहे. आणि बघा सार्थकही पेढे घेऊन आला होता, तर सगळ्यांना पेढे देत होता तो. तर लग्न घरीच चाललो होतो आम्ही तिघीही जावा, कारण तिथे बांगड्या भरायला बोलावलेलं होतं आणि सगळ्या कॉलनीतल्या लेडीज वगैरेही येत होत्या, आम्ही सगळे सोबतच निघालो होतो. तर मंडप वगैरे खूप छान टाकलेला होता आणि तिथे ना छान शादीवाला घर असं वगैरे लिहिलेलं होतं.
तर.
तर आमच्याकडे लग्नाघरी ज्या दिवशी मंडप पडत असतो त्याच दिवशी सगळ्या सवाशिनींना बांगड्या वगैरे भरायला बोलवत असतात. सगळे पाहुणे मंडळी वगैरे होते त्यांच्या घरचे, तसेच कॉलनीतल्या सगळ्या लेडीजला वगैरे त्यांनी बांगड्या वगैरे भरायला बोलवलं होतं. तर सगळेच मग गेलो होतो आम्ही. तर संध्याकाळी ऑफिसमधनं येताना यांनी पेढे आणले होते, तर मग मी देवासमोर वगैरे नैवेद्य ठेवून दिला पेढ्यांचा आणि पाणी वगैरे फिरवून दिलं. आणि मग सक्षम सगळ्यांना पेढे वगैरे वाटायला गेला होता, कारण आज छान आनंदाचा दिवस होता. तर माझी नणद वगैरे जवळच राहते, आते सासू वगैरे, तर सगळीकडे तो पेढे वाटायला गेला होता. तर चला इथेच आता Vlogचा एंड करते. भेटूया अशाच एका छानशा Vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.